सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे, सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे आणि सगळे विसरून गेलेत. हा मतदारसंघ आज सहा विधानसभा मतदारसंघाचा असतो. कोण फलटणची चर्चा करत नाही, कोण खटावमानबद्दल बोलत नाही, कोण सांगोल्याबद्दल बोलत नाही, कोण करमाळा माढ्याचं बोलत नाही. इथं बोलायचं फक्त माळशिरसमध्ये असं झालंय, आता कसं होणार, माळशिरसमध्ये आता झालंय, आता कसं होणार. पण माळशिरसचं मी सांगतो, जबाबदारीने आपल्याला सांगतोय, जयकुमार गोरे माळशिरसमध्ये जबाबदारीने काम करतोय आणि आजपर्यंत जयकुमार गोरेनं दिलेला शब्द किंवा दिलेलं सांगितलेलं गणित आजपर्यंत इतिहासात कधीही चुकलं नाही, याचे साक्षीदार आपण आहात. पत्रकार बंधूंनी पण नोंद घ्या, जेवढं माळशिरसचं लीड असेल, जेवढं माळशिरसचं लीड असेल तेवढं उतरायला दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघात जाऊन देणार नाही. या मान खटावमधनं त्या माळशिरसचं लीड वजा करून दाखवेल, या पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतोय. कोण काय म्हणतंय सोडून द्या, कुणी कुठला आकडे मांडले मला माहिती नाही. मागच्या वेळी एक लाख सोळा सहा हजारची जी सूज आलेली आहे, सूज, आणि त्या सुजेतनं सगळं झालेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जे परिस्थिती निर्माण झाली, मागच्या वेळी मदत केली केली, मागच्या वेळी कुणी काय केलं हा विषय सोडा, पण या प्रस्तावित मंडळींना मला सांगायचं आहे, जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा फडणवीस साहेबांच्या दारात गेला, जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा मोदीजींच्या दारात गेला, जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा भारतीय जनता पक्षाचा वापर केला. आणि जेव्हा भारतीय जनता पक्षाला देण्याची वेळ आली, अनेक लोक सांगतात मोहितेंच्यावर अन्याय झाला. काय अन्याय झाला हो? ज्यावेळी मोहिते भाजपमध्ये आले होते, ज्यावेळी मोहिते पाटील भाजपमध्ये आले होते, त्यांचे दोन्ही कारखाने बंद होते, त्यांची पतसंस्था मोडीत निघालेली होती, त्यांचा दूध संघ मोडीत निघालेला होता, राजकीय अस्तित्वाबद्दल चिंता निर्माण झाली होती. आज जेलमध्ये जातात का उद्या जेलमध्ये जातात अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाने विनंती केली नव्हती, मोहिते पाटील कुटुंबाने भारतीय जनता पक्षाकडे विनंती केली होती की आम्हाला पक्षामध्ये घ्या. आणि त्या मोहिते पाटीलाच्या कुटुंबियांना भारतीय जनता पक्षाने पक्षात घेतलं, त्यांच्या दोन्ही साखर कारखान्याला मदत केली, दोन्ही साखर कारखाने चालू केले, एकशे तीस कोटी एका कारखान्याला मदत केली, एकशे सत्तर कोटी एका कारखान्याला मदत केली आणि दोन्ही बंद कडले पडलेले कारखाने भारतीय जनता पक्षाच्या मदतीने चालू झाले. त्याच वेळी आपण बघतोय किमान एका कुटुंबावर जिल्हा बँकेचं तेराशे कोटी रुपयाचं कर्ज आहे, सातशे कोटी रुपयाची सुमित्रा बुडवून टाकली. या सगळ्यातून प्रोटेक्शन घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा वापर त्या कुटुंबाने केला.
आणि जेव्हा खासदारकीची निवडणूक आली त्यांनी मदत केली, आम्ही म्हणतो मदत केली, पण मदत करत असताना भारतीय जनता पक्षानं काही कमी केलं नाही. आणि जेव्हा कुटुंबाचा विषय आला तेव्हा याच कुटुंबाला बाकी सगळं देत असताना, कारखान्याला पैसे देत असताना याच कुटुंबाला विधान परिषदेचं आमदारकी देण्याचं काम भारतीय जनता पक्षानं केलं होतं. याच्याबद्दलही कुठंतरी चर्चा झाली पाहिजे आणि हेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळं या सगळ्या परिस्थितीचा आपण विचार केला तर तुम्हाला हेच सांगतो की आपण माळशिरसची चिंता बिलकुल करू नका. काल आमचा मित्र आला, आमच्याकडे परवा विमान मागितलं होतं, विमान मागून आमच्या आम्हाला घेऊन नागपूरला गेले. आम्ही त्याला चलाच म्हणलं नव्हतं, आम्ही त्याला चलाच म्हणलं नव्हतं. आम्हाला फोन आला, म्हणला मला नागपूरला जायचंय, फडणवीस साहेबांना भेटायचंय, भारतीय जनता पक्षाला रणजितदादाला पाठिंबा द्यायचाय. आणि आम्हाला स्वतःहून बोलवलं, स्वतःहून विमान घेतलं. मला म्हणजे खाजगी विमान मला पाहिजे, मला अजिबात अडचण नाही, खाजगी विमान देऊ. विमान गेल्यावर विमानतळावर पोचलो की मीडिया पोचली. म्हणलं मीडियाला निरोप कुणी दिला, तर मीडियाला निरोप त्यांनीच दिला. पेपरमध्ये बातमी आणायची छापून, टीव्हीला बातमी छापून आणायची आणि आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायची. हे कोणाकडून शिकायचं तर वेळापूरच्या गड्याकडून शिकायचं. इथं आला आणि इथं आल्यावर म्हणला, अरे या आमदाराला पाडणार आहे का नाही तुम्ही? इथं म्हणे मी चार महिने मुक्काम करणार आहे. मला काय कळनाच, एवढी मोठी अमाऊंट आली, एवढी मोठी अमाऊंट आली, त्याला वाटतंय मी देशाचाच नेता झालोय. देशात सगळ्यांच्यावर टीका, नरेंद्र मोदींच्यावर टीका, अजितदादांच्या टीका, फडणवीस साहेबांच्यावर टीका, जो दिसेल त्याच्यावर टीका करत सुटतोय. आणि मी तर खूप छोटा माणूस आहे. इथं येऊन माझ्या मतदारसंघात मलाही सांगितलं, आता या मतदारसंघाचा आमदार पाडण्यासाठी एक तर मला तिकीट द्या, नाहीतर पवार साहेबांना सांगितलं मला तिकीट द्या, नाहीतर मी चार महिने मुक्काम करतो आणि इथं राहून आमदाराचा पराभव करतो. निवडणूक लोकसभेची आहे बाबा, तो विसरूनच गेलाय. इथं मोहिते पाटलाला मत द्या म्हणून सांगायचंच विसरून गेलाय. पहिल्या दिवशी पहिल्यांदा स्टेजवर गेले, तुम्हाला सांगतो त्यांचं स्थान ज्या स्वाभिमानी धनगर समाजाच्या लोकांनी, सगळ्या समाजाच्या लोकांनी ते नेतृत्व उभं केलं आणि कायम मोहितेंच्या विरोधात ताकद दिली. पहिल्या दिवशी मोहितेंनी त्याची जागा दाखवली आणि पायात बसवायचं काम मोहितेंनी केलं होतं. आणि त्याचे साक्षीदार सगळी जनता आहे. त्या विषयावर मला जायचं नाही, पण मी एवढंच या ठिकाणी सांगेन, आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करेन, बाकी सगळं सोडून द्या, पण पवार साहेबांच्या बाबतीतली माझी भूमिका क्लिअर आहे की खटावमानच्या बाबतीत त्यांनी कायम अन्याय केला, जिल्ह्याच्या बाबतीत कायम अन्याय केला आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर मला उठून एकानं सांगा की पवार साहेबांनी आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी हे केलं आहे. त्या पवार साहेबांचा पक्ष या ठिकाणी उभा आहे.
आणि लोकांच्या मध्ये सिंपती निर्माण करायचं काम केलं जातं. पवार साहेबांचा अन्याय केला म्हणून सांगायचं काम केलं जातं. कुणा अन्याय झाला याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. तुम्ही आमच्यासाठी चाळीस एक्केचाळीस वर्षात काय केलं हे आम्हाला देणं घेणं आहे. म्हणून माझी विनंती आहे, अशा सहानुभूतीच्या भूलथापाला बळी पडू नका.